या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. गडगीनगर विडी घरकुल येथील पल्लवी प्रवीण सग्गम वय 40 यांचा 15 ऑगस्ट रोजी संशयास्पद मृत्यू झाल्याच्या प्रकरणात त्यांच्या भावाने पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. पल्लवी यांचा मृत्यू हा घातपाताचा असल्याचा संशय पंकज जिंदम यांनी व्यक्त केला असून पोलिसांनी हत्येची तक्रार नोंदवण्यास नकार दिल्याचा आणि प्रसारमाध्यमांना चुकीची माहिती पुरवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पल्लवी या महानगरपालिकामध्ये कंत्राटी पद्धतीने काम करत होत्या. 15 ऑगस्ट रोजी दुपारी त्यांचा मृतदेह त्यांच्या घरातील खोलीत आढळला. शवविच्छेदन अहवालानुसार त्यांचा मृत्यू भाजल्याने झाल्याचे नमूद आहे. मात्र मृत्यूच्या कारणाबाबत स्पष्टता नसल्याने पंकज यांनी हत्येची तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, 17 ऑगस्ट रोजी आम्ही MIDC police ठाण्यात 4 तास बसून हत्येची तक्रार नोंदवण्याची विनंती केली, परंतु पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार नोंदवण्यास सांगितले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही हत्येची तक्रार घेण्यास नकार दिला. पंकज यांनी पुढे सांगितले की अंत्यविधीनंतर त्यांच्या विनंतीवरून घटनास्थळ दाखवण्यात आले, परंतु ती खोली सील केलेली नव्हती. यामुळे तपासातील गंभीर त्रुटी असल्याचा त्यांचा दावा आहे. घटनेच्या दिवशी 15 ऑगस्ट रोजी दुपारी पल्लवी यांचे कुटुंबीय देवदर्शनासाठी बाहेर गेले होते. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांचा दीर घरी परतला तेव्हा पल्लवी यांचा मृतदेह आढळला. खोलीचा दरवाजा आतून लॉक असल्याने पोलिसांनी घातपाताचा संशय नाकारला आहे. मात्र या प्रकरणात MSEBचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही. तपास अधिकारी यांनी सांगितले, अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल. घटना कशी घडली याचा तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an